प혜य तका गाए,欢र左 सिय कि ंटीकाट का? 15 के और शका पाख। जर सीधीकiken जरें को संध Credituk

હા બારીક બારીક ના પોટાટા અસ વોટા કિરાડ મોડો હવે દોનપોડ તાજો

मग सुहास गांवकर मोल्या पंचायतीचा वार्ड नंबर तिनचं पंच मेम्बर आता तुम्ही पहिले एक बारीकसो एक्सिडंट झाला हंगा एक गायेक ट्रश केली एन एच फोर एन एच फोर हायवे आणि हंगा हेवी वेहिकल भरपूर प्रमाणान चलता सो तशेच हा आमच्या जे गाय जे जो ते शेतकार असा त्यांच्याकडे मागता की आपले गाय सेफ दवरचे आमच्या हांगा मोले गावच्या तर हांवें पयल्या की ओनर जे आपल्यो गायो ऑलरेडी सांचे चोरून घरा व्हरता आणि पूण भटक्यो ज्यो गायो आसा त्यो हांगा भटकत असता भटकत असता ह्या रस्त्याचेर हांगाच न्हू हे सगळ्या गोयभर भटकता गायो आसा तो भटक्यो ज्यो गायो त्यो सगळ्याक भटकता आणि हे पंचायतीनू हे असा की एम एमओ यू सायन करून खंय खैतरी व्हरोन दवरची गो, गो शाळेन व्हरोन दवरची म्हणून तसे आम्ही काम करीत असा पण भटक्यो गाय सोपेपणी मेळत ना भोवत असतात सो त्यांचे एक आमच्या लोकांनी एक आम्ही बी हो एक हे घेवची की त्यांना सैडिकच दोरप्र मात रस्त्या वेळ सैडिक एक लोकांनी केना इग्नोर करचे एक कियां जीवही वाचपूक शकता आयज ही गाय मेली त्या गायक हात सुद्धा परिस्थिती नसली असे तरी आमचे जे मोले वाटारातले जे भरगे असा जे झरी वाड्या वेले भे तसेच बाजारातले भगे ते हांगा येऊन मेळोन त्यांच्यानी गायक आपले हातीन भरून तिका वरून डिसपोज केली तसेच हा एक एक पंचायतीकडल्यान तसेच आमच्या मॉल्या वाटारातल्या सगळ्या लोकांकडल्यान एक विनंती करता की पोंडा ट्राफिक पोलीसाक की एक हा ट्राफिक पोलीस आमचो चार रस्त्याचे एक अपॉइंट करचो आणि ते जे ट्राफिक असा ते सुरळीत दोरचे कियाक दोन्ही वाटेन गाडयो हो पार्क न्हू ती गाडयो हो एक पार्क करपाक एक सिस्टमेटीक दोरचे आणि बी पार्क केल्ल्यो जाय कारण गाडयो बी हा हो जायतून मार्केटात कारण एक सगळ्यांचा बी चलता सो कोणाक त्रास करिनासताना जर कसे जर सुडळीत चलपाक शकता असे एक ट्राफिक पोलीस अपॉइंट करून हा दवरचं हा इतलेच मागता थँक्यू